कवितेचे शीर्षक शीर्षक आहे आईचे जगणे. आईचं जगणं कठीण असे, लेकरांच्या सुखातच सुख दिसे. आईंचं जगणं कठीण असे, लेकरांच्या सुखातच सुख दिसे. नऊ महिने यातना सोसे, उपासमार भोगून लेकरास पोसे. नऊ महिने यातना सोसे, उपासमार भोगून लेकरास पोसे. तिचा आनंद आपल्यातच असे, हे आप आपल्याला जाणवत नसे. तिचा आनंद आपल्यात असे, हे आपल्याला जाणवत नसे. ती आपल्या काळजी दंग, ती आपल्या काळजी दंग, आपण कायम फोनमध्येच गुंग. तिला विचारावे थकलीस का, माझं पोट भरताना तू नीट जेवलीस का? तिला विचारावे थकलीस का, माझं पोट भरताना तू नीट जेवलीस का? मला घडवताना तारुण्य समर्पिलेस, मला घडवताना तारुण्य समर्पिलेस, कष्ट करून आरोग्य गमावलेस, कष्ट करून आरोग्य गमावलेस. तुझी ओंजळ सुखाने ओत पोत भरावी, तुझी ओंजळ सुखाने ओत पोत भरावी, जन्मानुजन्म तूच आई म्हणून लाभावी.